म्हणजे घरगुती गॅस जो आहे तो रिक्षामध्ये भरला जातो. अशा ठिकठिकाणी त्यांनी एक बॅनर लावून चौकी तयार. अधीक्षकांना आज त्या जळगाव शहरामध्ये ब- प्र भरपूर प्रमाणामध्ये दोन नंबरचे धंदे चालू आहेत. सट्टा, क्लब, पत्ते अशा प्रकारे जुगार अड्डे आणि काही ठिकाणी घरगुती गॅस सिलेंडरमधून अ, रिक्षामध्ये सिलेंडरमध्ये ब- गॅस भरला जातो, त्याच्यामुळे काही अपघात होण्याची शक्यता असतात. त्या कारणाने आज आम्ही एस पी साहेबांना भेटून निवेदन देतोय की हे सर्व अवैध धंदे बंद झाले पाहिजेत आणि रस्त्यावर जितके काही सिग्नल आहेत जळगाव शहरामध्ये ते तात तात्काळ चालू करण्यात यावे, जेणेकरून शाळा सुटल्यानंतर जी मुलाला मुलींना अडचण होते ती होणार नाही. अशा दोन ते तीन आमच्या अ, समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी आज एस पी साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना जळगाव यांच्यातर्फे आज एस पी साहेबांना आम्ही निवेदन देतो आहे. महत्त्वाचा विषय असा आहे की जळगावमध्ये भोंग्यांची पैज लागलेली आहे. धार्मिक स्थळांवरती मोठे मोठे भोंगे लावलेले सकाळी सहा वाजेपासून तर पाच वाजेपासून या भोंग्यांचा मोठमोठा आवाज होतो. हा आवाज कशासाठी दिला जातोय तो आम्हाला कळत नाही, कारण की सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी मध्यंतरी मोठा आवाज उचललेला होता यांच्याविरुद्ध की भोंगा बंद करावा. हा भोंगा आम्ही त्यांच्या समाजाविषयी नाही बोलत आहे आणि आमच्या समाजाविषयी नाही, बरं हा धार्मिक विषय नाही आहे की यांनी हा धार्मिक विषय पण करून ठेवला आहे की भोंगा मोठमोठ्याने. आता बघा तुम्ही शनीपेठमध्ये एक मस्जिद आहे, मस्जिदमध्ये एवढ्या मोठमोठ्याने आवाज केला जातो. त्यांनी मोठा आवाज कधी केला तर इकडचे जे मस्जिदवाले असतात हा मोठा आवाज करतात की यांच्यामध्ये अशी पैज लागलेली, पण त्यांच्या पैजमध्ये जे शिक्षण जे करतात मुलं यांचा अभ्यास जो होतो यांच्या अभ्यासावरती परिणाम होतो आहे आणि ते त्यांचा आणखी एकच वेळेस नसतात ना, वारंवार ते त्यांचा भोंग्याचा मोठमोठा आवाज केला जातो. त्याविषयी आम्ही सन्माननीय आम्ही पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे की पाच दिवसाच्या आतमध्ये हा भोंग्याचा आवाज कमी व्हायला पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाच दिवस सहाव्या दिवशी त्यांच्या मस्जिदच्या समोर त्यांचं ज्या ज्या ठिकाणी मोठा आवाज येत असेल त्या ठिकाणी आम्ही आमची हनुमान चालिसा वाजवणार आहोत. त्याला आमच्यावर कितीही गुन्हे दाखल होऊ द्या, पण आम्ही हा आवाज आता आम्ही सहन करणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्याविषयी आवाज उचलत आहे.
ज्या प्रकारे आमचे शहराध्यक्ष विनोद भाऊ शिंदे यांनी जे प्रकारे सांगितलं आणि आमचे शहर शहर जिल्हाध्यक्ष जे राजेंद्र निकम साहेब यांनी जे सांगितलं त्या प्रकारे याच्यावरती जी प्रक्रिया नंतर होईल, गॅसच्या संदर्भात असेल किंवा सिग्नलच्या संदर्भात असेल किंवा त्या भोंग्यांच्या विरोधात असेल, ती भूमिका आमची निवेदन दिल्याच्या नंतर सहाव्या दिवसाच्या नंतर आक्रमकतेने असेल ही प्रशासनाने दखल घ्यावी एवढीच विनंती आहे.